नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. गुलामीच्या खुणा संपवून टाकू असं आश्वासन पूर्ण करत शिंदे फडणवीस पवार सरकारने अहमदनगरचं नामांतरण करण्याचा निर्णय घेतलाय. अहमदनगर शहराचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याला मान्यता देण्यात आली आहे. मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावंही बदलली जाणार आहेत. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूर यंत्रणेसाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य केलं जाईल. पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ, महानंद प्रकल्पाची स्थिती सुधारणार, शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी 11,585 कोटींच्या प्रकल्पाला मान्यता देण्यासह अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्य सरकारने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत राज्यात 23,000 किलोमीटर रस्ते बांधण्याचा संकल्प केला आहे. यापैकी 10,000 किलोमीटरपर्यंतचे रस्ते यंदाच्या वर्षात बांधले जातील अशी घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. तसंच रायगड जिल्ह्यातल्या म्हाळसा तालुक्यात शासकीय युनानी महाविद्यालय आणि रुग्णालय सुरू करण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. तर नेमके काय काय आहेत मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय? मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर. पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ. अहमदनगर शहराचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याला मान्यता. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार. 2.5 एकर भूखंड घेण्यात येणार. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूर यंत्रणासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य. 3200 कोटींचा प्रकल्प. मूर्तिजापूर येथील वडगाव साठवण तलावाची दुरुस्ती करण्यात येणार. 125 हेक्टर जमीन सिंचित करण्यात येणार. कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी 9,020 कोटी AIIB बँकेकडून घेण्यात येणार. पशुसंवर्धन आणि दूध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना, प्रशासनात सुधारणा होणार. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यास मान्यता. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात भरीव 5,000 रुपये वाढ.